नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवर. संभाजीनगरमध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. एका आईने आपल्या लहान जन्मलेल्या लहान बाळाला कचऱ्यात फेकून दिलं. चला तर बघूया काय हा प्रकार. संभाजीनगरमध्ये अंकिता नावाची तरुणी राहत होती. ती चोवीस वर्षाची. ती मध्यमवर्गीय कुटुंबातली होती. ती सर्वांशी मन मिळून हसून खेळून राहायची. तिचा स्वभाव पण छान होता. तिने लग्नाची स्वप्न रंगवली होती. अठरा वर्षाची झाली आणि तिच्या आईबाबांनी तिचं लग्न लावून दिलं. तिचं लग्न अनिल नावाच्या तरुणाशी झालं. सहा सात महिने त्यांचा संसार चांगला चालला होता. पण जसं दिवस सरकत गेले तसं अनिलला ती नकोशी झाली. तिला वाईट बोलायचा, संशय घ्यायचा. लहान लहान गोष्टीवरून भांडण व्हायला सुरुवात झाली. पण अंकिता हार मानली नाही. तिने तिचा संसार टिकवायचा खूप प्रयत्न केला. पण दिवस असा आला की अनिल आणि अंकितामध्ये खूप भांडण झालं. शेवटी दोघांना वेगळं राहायचं ठरविले. अंकिता आपल्या माहेरी आई-बाबांकडे आली आणि त्याचबरोबर रा त्यांच्याबरोबर राहायला लागली. पण समाज काय तिला जगू देत नव्हतं. तिला शेजारी पाजारी टोमणे मारायचे. सर्व बाजूने ती एकटी, दुखी, मानसिक त्रास होत होता. पण काही दिवसानंतर तिची ओळख राजेश नावाच्या एका तरुणाशी. राजेश दिसायला खूप सुंदर होता. त्यांनी तिच्याशी मैत्री केली, तिला आधारसुद्धा द्यायचा. नंतर नंतर त्यांच्यात प्रेम झालं आणि हळूहळू या नात्याला मोठा वळण लागलं. त्यांच्यात अनैतिक संबंध सुरू झाले. पण या सर्व गोष्टी कोणाला माहीत नव्हतं. पण नशिबाने वेगळाच रंग दाखवला. अंकिता गरोदर राहिली. अंकिता जेव्हा राजेशला सांगितलं तेव्हा त्याची पायाखालची जमीन सरकली. तो स्पष्टपणे या गोष्टीसाठी नकार दिला. राजेश बोलला, आपल्याला लोक काय बोलतील, तू गर्भपात करून टाक. तो टाळाटाळ करू लागला. दिवस पुढे उलटले, गर्भपात होणे शक्य नव्हतं आणि राजेशने बाळासाठी नकार केला. तो अंकिताला सोडून गेला. तिचा तोही आधार गेला. आता अंकिता परत एकटी पडली. तिला आई होण्याचा ओढ एवढी, एकीकडे समाज काय बोलतील, त्याचबरोबर आईबाबांची मान खाली नाही गेली पाहिजे, हे भीती तिच्या मनात. तिने कोणाला काही न बोलता सर्व लपवलं.
आणि काहीतरी कारण सांगून भाड्याने घर घेतलं. एक एक क्षण तिला भीतीसारखं होतं. डिलिव्हरीची वेळ जवळ आली. एक रात्री तिचं पोट खूप दुखायला लागलं. पण काय करणार? घरच्यांना काहीही न सांगता तिने स्वतः प्रसूती केली. बाळाची नाळ स्वतःने कापली. बाळाला जवळ घेतलं. तिला बाळाची ओढ होती. पण जेव्हा तिला समाज, बदनामी, टोमणे, भीती या सर्व गोष्टी तिच्या मनात आलं, माझ्या आई-बाबांची इज्जत जाईल. मग काय, तिने एक मोठा निर्णय घेतला. तिने बाळाला एका गोणीत गुंडाळले. पण तिचं रडणं थांबेना. तिचं काळीज धडधड होत होतं. पण काय करणार? तिने घट्ट मान करून दरवाजा उघडला आणि दरवाजा उघडताच अंधारात ती चालत गेली. कचऱ्याच्या ढिगाऱ्यात गोणी टाकून दिली. बाळ खूप रडत होता, पण भीतीने ती तिथून पळून गेली. सकाळी लोकांना कचऱ्यातून आवाज ऐकू आला. जवळ गेल्यावर त्यांनी बाळ पाहिलं. तो मुलगा होता. बाळ जिवंत होता. तो थरथरत होता. लोकांनी तातडीने पोलिसांना आणि दवाखान्यात कळविले. बाळाला रुग्णालयात दाखल करण्यात आलं. पण लोकांच्या तोंडातून एक शब्द, कोणतीही आई असं कसं करू शकते? पोलिसांनी तपास सुरू केला. सीसीटीव्ही फुटेज तपासलं. लोकांकडून माहिती घेतली. शोध घ्यायला सुरुवात केली. शेवटी पोलिसांनी अंकिताला शोधून काढलं. पोलिसांनी अंकिताला चौकशीसाठी बोलावलं. अंकिता सुरुवातीला नाहीच बोलली. पण नंतर ती ती रडत रडत कबुली दिली, हो, ते बाळ माझंच होतं. माझा नवरा मला सोडून गेला. प्रियकरापासून बाळ झालं. तोही मला सोडून गेला. हा समाज मला जगू देणार नाही. आई-वडिलांची भीती, या सर्व गोष्टी माझ्या मनात, म्हणून हे पाऊल मी उचललं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.